नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. ज्योत से ज्योत जगाते चलो या गीताची प्रचिती देत त्रिपुरारी पौर्णिमानिमित्त हजारो दिवे प्रज्वलित करून सध्या समाजात असलेल्या अनिष्ट प्रवृत्ती व स्त्रिया मुलींवरील अत्याचार नष्ट व्हावेत या उदात्त हेतूने शिराळा शिवनी येथील पुरातन महादेव मंदिरात कोटेश्वर महिला मंडळाच्या वतीने दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. यामुळे रात्री उशिरापर्यंत हा परिसर लखलखून निघाला होता. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा सीमा डांगे, उपाध्यक्षा दीपाली निकम, कार्याध्यक्षा जयश्री कवठेकर, सचिवा दीपाली गायकवाड, कोषाध्यक्षा नीता पाटील, सदस्या व माजी नगराध्यक्षा सुनीता निकम व प्रतिभा पवार, सदस्या वंदना जाधव, स्मिता कदम, जिग्या गायकवाड, हेमलता टोनपे, योगिता गायकवाड, सविता गायकवाड, योगिता भोपळे आदींसह महिला उपस्थित होत्या. जे जे चांगले ते ते रुजवावे, वाईट तेवढे काढून टाकावे, हाच खरा त्रिपुरी पौर्णिमेचा संदेश देत कोटेश्वर महिला मंडळाच्या वतीने या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामुळे मंदिर प्रकाशमय व उजळून निघालं होतं. लक्षवेधी रांगोळी रेखाटून त्याभोवती दिव्यांची आरास केली होती. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्या विजयी सोहळ्याची ओळख या पौर्णिमेला मिळाली आणि ही त्रिपुरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाऊ लागली, अशी आख्यायिका आहे. यावेळी मंदिरात त्रिपुर प्रकाराची वात 1000 वातीची एक वात करून त्या वातीचा महादेवाजवळ दिवा लावण्यात आला होता. महाअभिषेक व आरतीनंतर उपस्थितांना प्रसाद वाटप करण्यात आले. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातला थोडा तरी अंधार दूर व्हावा ही सद्भावना ठेवत यावेळी दीपदान केलं गेलंय. Bureau report, 7 Star News.